पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघर येथील AC Patil college of इंजिनिअरिंगच्या पहिल्या मजल्यावर आग लागली. खारघर शहरातील AC Patil college of इंजिनिअरिंगच्या पहिल्या मजल्यावर लागलेल्या आगीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचे कारण समजू शकलेले नाही. सायन पनवेल highway road, Kharghar sector 4, plot number 17, AC Patil college of engineering येथे कॉलेजच्या पहिल्या माळ्यावर असलेल्या प्रशासकीय कार्यालयात आणि प्रिन्सिपल कार्यालयामध्ये आग लागली. याची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून ही आग विझवली. या आगीमध्ये प्रशासकीय कार्यालय आणि मुख्याध्यापक कार्यालयाचे मोठे नुकसान झाले आहे. या आगीत 2 TV, 2 AC, 2 computer, ceiling sliding glass, fan, table, खुर्च्या हे मोठ्या प्रमाणात जळून नुकसान झाले आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही आग कशामुळे लागली हे समजू शकलेले नाही.